जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MSCBचे ऑफिस आहे. तिथे साधारण पहाटे 2:30 वाजेच्या दरम्यान हा मर्डर झालेला आहे विशाल मोची या युवकाचा. त्याच्यामध्ये ते आरोपी आहेत, 3 आरोपी मुख्य आहेत, इतर 3 ते 4 आरोपी आहेत असं फिर्यादीमध्ये जी आकाश मोची यांनी दिलेली आहे, त्याच्या चुलत भाऊ त्यांनी फिर्याद दिलेली, त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्याप्रमाणे तात्काळ आपण सदर घटनेला तपास करून त्याच्यामधून 2 आरोपी आता जे संशयित आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. तिसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. त्याच्यामध्ये जे संशयित आरोपी आहेत आकाश ठाकूर आणि भूषण अहिरे, ह्या दोघांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अजून तिसऱ्या आरोपीचा शोध आता सुरू आहे. हे वैयक्तिक वादातून त्यांचे म्हणजे भांडण होतं, भांडणातूनच, वैयक्तिक वादातूनच हा खून झालेला आहे असं प्रथमदर्शनी तपासात निष्पन्न होत आहे. पुढील तपास अजून केल्यानंतर अजून मुख्य कारण काय आहे ते कळेल. जुने वाद त्यांच्यामध्ये आहेत, ते एकाच एरियामध्ये राहणारे आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाद आहेत, वैयक्तिक वाद आहे. ही माहिती आपल्याला प्राथमिक तपासात मिळालेली आहे. अजून डिटेलमध्ये तपास केल्यानंतर अजून आपल्या समोर येईल.
सर, जे संशयित ताब्यात घेतले यांच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत?
संशयितांवर गुन्हे आहेत, सोबत पण गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर. प्रतिबंधक कारवाई पण आपण त्यांच्यावर केलेली होती. त्याच्यातले काही आरोपी तडीपार पण केलेले होते. ते प्रथम दर्शनी तपासात हे आहे की त्यांच्यावर गुन्हेगारी रेकॉर्ड आहे सदर आरोपी.